बुद्धिबळ म्हणजे chess म्हणताय? आम्ही त्याचा अर्थच बदलला. बुद्धिबळ म्हणजे बुद्धीचं बळ वाढवणारी online live practical 20 दिवसांची कार्यशाळा, ज्यामध्ये मुलांना 10 वर्ष शिकून जे जमत नाही ते अवघ्या 20 तासांमध्ये जमायला लागलं. मुलांचा आत्मविश्वास वाढायला लागलाय. कधीही न केलेली गोष्ट मुलं हसत खेळत सहज करू लागली. 20 दिवसांच्या या कार्यशाळेमध्ये पहिल्या दिवशी केला जातो परिचय. परिचय म्हणजे नाव गाव जाणून घेणं नव्हे. परिचय म्हणजे तुमच्या मुलांच्या अभ्यासात काही अडचणी आहेत का त्या समजून घ्या आणि त्याप्रमाणे 20 दिवसांचा कार्यक्रम फ्लेक्झिबल कसा करता येईल त्यावर विचार करून त्याप्रमाणे प्रेझेंटेशन करणं. दिवस 2, ज्या मुलांना चौथीपर्यंत 30 पर्यंत पाढे शिकवलेले होते, जशी जशी इयत्ता वाढत गेली तसं तसं मुलांचं पाढ्यांचं गणित बिघडलं आणि आज आठवीतल्या मुलाला 16, 17, 18, 19चा पाढा म्हणता येत नाही. मग आमच्या या पहिल्या दिवशी एकाच तासाच्या सेशनमध्ये तुम्हाला 11 ते 99 पैकी कोणताही पाढा केवळ एका मिनिटात तयार करता येईल असं प्रशिक्षण दिलं जाईल. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 आणि 4 अंकी पाढे सुद्धा 1.5 ते 2 मिनिटात करता येतील. फार फार तर 3 मिनिटं लागतील, पण पाढा तर तयार करता येईल. चौथ्या दिवशी या पाढ्यांची जी स्पीड आहे ती वाढवण्याचं तंत्र शिकवलं जाईल आणि पाचव्या दिवशी मुलं 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी किंवा 5 अंकी सुद्धा पाढा लिहायला लागतात तेवढ्याच वेळेत करू शकतील. असे पहिले 5 दिवसांचा आठवडा पूर्ण होईल. दुसऱ्या आठवड्यात पहिल्या दिवशी गणित, असं गणित की जे गणित सर्वसाधारणपणे आपल्याला सोडवायला 3-3, 4-4 मिनिटं लागतात. 8 संख्या वर आणि 8 संख्या खाली असा जर गुणाकार घेतला तर आपल्या वर्गातला 10वीचा विद्यार्थी किती वेळेत हे गणित सोडवेल? परंतु हेही गणित 30 सेकंदात सोडवता येईल अशा प्रकारचं तंत्र यामध्ये शिकवलं जाईल, ज्यामध्ये गुणाकार असतील, भागाकार असतील, अगदी 30 सेकंदात सोडवता येतील. त्याचप्रमाणे वर्ग, वर्गमुळ, घन, घनमुळ यासारखी गणितं 10वीचे विद्यार्थी सोडवायला 3-3, 4-4 मिनिटं घेतात. हीही गणितं 30 सेकंदातच सोडवता येतील. अशी साधारण वेळेच्या उपलब्धतेप्रमाणे 30 ते 40 गणिताचे प्रकार आम्ही तुम्हाला या सेशनमध्ये घेणार आहोत 5 दिवसात. म्हणजे बुद्धिबळ कार्यशाळेचे 10 दिवस झाले. 11 ते 15 या 5 दिवसामध्ये तुमचा ब्रेन काम कसा करतो, राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन यांच्या काम करण्याचे टर्म्स आणि कंडिशन्स काय आहेत, ब्रेन तुमचं मटेरियल आत कसं घेतो, तुम्हाला एखादी गोष्ट आठवायची असेल तर ती प्रत्यक्षात आठवतो कशी, पाठांतराशिवाय अभ्यास लक्षात ठेवण्यासाठी ब्रेन मदत कसा करतो, पाठांतराशिवाय अजून अनेक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात, उदाहरणार्थ डायग्राम आहे, पाठ करता येत नाही, मग त्या डायग्रामचं काय होणार? या सगळ्या गोष्टी या सेशनमध्ये निमोनिक शास्त्रासहित घेतल्या जातात. निमोनिक्स हे ऍक्च्युली स्मरणशक्तीचं शास्त्र आहे, परंतु आज जगातल्या अनेक देशांमध्ये हे शास्त्र मुलांची मेंटल ॲबिलिटी डेव्हलप करण्यासाठी वापरण्यात येतं. मग हे शास्त्र अभ्यासासाठी कसं वापरायचं त्या संदर्भात चर्चा केली जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच ब्रेन, मेमरी, निमोनिक्स या तीन गोष्टी जर तुम्हाला व्यवस्थित समजल्या आणि त्या जर तुम्ही पाठपुरावा त्याचा केला तर तुम्हाला 2 तासांचा अभ्यास अर्ध्या तासात करता येईल आणि विसरण्याची हिंमत आयुष्यभर होणार नाही. अशा पद्धतीचं अभ्यासाचं तंत्र यामध्ये आपल्याला शिकवलं जाईल. यामध्ये तुमचं हिंदी, मराठी, इंग्लिश, इतिहास, भूगोल, सिविक्स, सायन्स सगळे विषय तुमचे कव्हर केले जातात. यामध्ये तुमच्या शाळेचा सिलेबस किंवा अमुक एका वर्गाचा सिलेबस अजिबात घेतला जाणार नाही, परंतु सगळे विषय तुम्हाला सोपे होतील. जे जे कठीण वाटत होतं आजपर्यंत ते किती प्रत्यक्षात सोपं आहे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि ते सोपं आहे हे समजल्यानंतर मुलांचा आत्मविश्वास वाढीस लागेल. आता आपण येतो शेवटच्या टप्प्यात, शेवटचे 5 दिवस. त्याच्यामध्ये 16व्या दिवशी आपण पाहणार आहोत पिरियॉडिक टेबल कसा लक्षात ठेवायचा. 17व्या दिवशी आपण पाहणार आहोत मुलांच्या हातातून मोबाईल कसा सोडवायचा. हे सेशन फार महत्वाचं आहे. ते एवढ्यासाठीच, मुलांचं मन न दुखवता तुम्ही मुलांच्या हातातून मोबाईल काढून घेऊ शकाल आणि मुलंही हट्ट करणार नाही, कारण त्यातल्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी, सिक्रेट्स मुलांना समजलेले असतील. 18 आणि 19 हे दिवस म्हणजे या कार्यक्रमाचा आत्मा आहे. तुम्ही हा व्हिडिओ का ऐकताय? तर तुम्हाला तुमच्या मुलांना काहीतरी नवीन शिकवायचं आहे. पण तुम्ही कितीही डोकं आपटलं तरी जोपर्यंत मुलं करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. मग अशा वेळी, हा तेच तर मला तुम्हाला सांगायचं, तर अशा वेळी मुलांचा रिमोट कंट्रोल तुमच्या हातात असणं गरजेचं आहे आणि ते आहे मुलांचं सबकॉन्शियस माइंड. सायकोलॉजिकल दृष्टिकोनातून मुलांना हँडल कसं करता येईल, मुलांच्या मनामध्ये यशाची भावना कशी निर्माण करता येईल, लढायचं तर जिंकण्यासाठीच हे मुलांना कशा पद्धतीनं सांगता येईल आणि मुलांच्या कलाने घेत आपल्याला अपेक्षित असलेलं यश कसं मिळवायचं त्या संदर्भात 2 दिवस मार्गदर्शन केलं जाईल. आणि या मार्गदर्शनानंतर तुमची मुलं केवळ 8वी, 9वी, 10वीच्या परीक्षा नव्हे तर आयुष्यातील सगळ्या परीक्षा समर्थपणे सामोरे जातील एवढा विश्वास तुमच्या मुलांमध्ये निश्चितच निर्माण केला जाईल. आणि या सगळ्यातून मुलांच्या बौद्धिक क्षमतांची वाढ एवढी होईल की तुम्ही विश्वास ठेवणार नाही की हे आमच्याच मुलांनी केलंय.
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.